सोन्याच्या दराचा सर्वकालीन उच्चांक आता पाहायला मिळतोय. सोमवारी सोनं दिवसभरात तेराशे रुपयांनी महागलं. सोनं प्रति तोळा एक लाख तेराशे रुपयांवर पोहोचलंय. सोने खरेदी सामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेली आहे. अक्षय्य तृतीयेपर्यंत सोनं आणखी महागेल अशी शक्यता वर्तवली जाते. गेल्या काही दिवसांपासून सोनं आणि चांदीच्या दरात सातत्यानं दरवाढ होते. सोन्याच्या दरामध्ये सोमवारी तेराशे रुपयांची वाढ झाली आणि चांदी सुद्धा प्रति किलो बाराशे रुपयांनी महागलेली आहे. आपण पाहतोय सोनं प्रति तोळा आता लाखांच्या वर गेलेली आहे गेलेला आहे. सोमवारी सोन्याच्या दरात तेराशे रुपयांची वाढ झालेली आहे. सोने खरेदी आता सामान्यांच्या आवाक्याबाहेर गेली आहे. सोनं प्रति तोळा एक लाख तेराशे रुपयांवर पोहोचलंय. तर या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत Amit Modak, हे Commodity मार्केटचे तज्ज्ञ आहेत. सर, स्वागत आहे आपलं झी चोवीस तासवर. त्यांच्याशी संपर्क आपला होऊ शकलेला नाहीये. तर आपण पाहतोय सोन्यानं सर्वकालीन उच्चांक सध्या नोंदवलेला आहे आणि सोनं आता एक लाख तेराशे रुपयांवर पोहोचलेलं आहे. सोमवारी तेराशे रुपयांची वाढ झालेली आहे आणि त्यामुळे सोनं आता महागलेलं आहे. आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत Commodity मार्केट तज्ज्ञ Amit Modak. अमित सर, स्वागत आहे आपलं झी चोवीस तासवर. सर, सुरुवातीला महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे सोन्यानं सर्वकालीन उच्चांक नोंदवलेला आहे आणि अक्षय्य तृतीयेपर्यंत सोन्याचे दर साधारण किती जातील?
हॅलो,
अमित सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
आपला आवाज पोचतोय? माझा आवाज येतोय आपल्याला?
हो सर, येतोय येतोय. सर, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोन हम्म
सोन्याचा उच्चांकी दर जो झाला आहे तो ट्रम्पच्या कालच्या एका वक्तव्यामुळे झालाय की ज्याच्याकडे सर्वाधिक सोनं आहे तोच निगोशिएशन्स मध्ये राजा ठरणार आहे.
हम्म
आणि आता सगळ्यांनाच माहिती आहे की अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हकडे आठ हजार टन सोनं आहे.
हम्म
दुसरी गोष्ट, त्यांनी संध्याकाळी सांगितलं की फेडरल रिझर्व्हनी तातडीने व्याजदर कमी करणं गरजेचं आहे. व्याजदर खरंच तशा प्रकारे कमी झाले तरी सोनं वाढू शकतं. तिसरी गोष्ट होती की चीनच्या झीपिंगनी सांगितलं की टेरिफ वॉरमध्ये जर कुणी अमेरिकेला सहाय्य करतंय असं दिसलं आणि चीनला एकटं पाडतंय असं दिसलं तर त्या राष्ट्रांवरती ते सुडा सूडबुद्धीने असं नाही म्हणता येणार, पण काउंटर कारवाई करू शकतात.
हम्म
म्हणजे चीनही काउंटर कारवाई करू शकतं त्या राष्ट्रांवरती, कारण बरीचशी राष्ट्र ही चीनमधून मिळणाऱ्या रॉ मटेरियल्सवरती आणि स्पेअर्सवरती अवलंबून आहेत त्यांच्याकडची मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर चालवण्याकरता.
हम्म
या तिन्ही गोष्टींमुळे आता ते ट्रेड वॉर कुठेतरी फार टोकाला पोचत चाललंय असं दिसतंय आणि त्यामुळे एक पर्यायी म्हणून सगळ्यांचं जे लक्ष आहे ते सोन्याकडे, आणि त्यातूनच बॉन्ड्सचे जे व्याजदर आहेत अमेरिकेतले ते अबनॉर्मली वाढत चाललेत आणि त्यामुळे डॉलर कमकुवत होत चाललाय आणि त्याचाही परिणाम सोन्याच्या दरवाढीवर होत आहे.
हम्म हम्म अगदी सर, ही जागतिक स्थिती झाली. आता जी अक्षय्य तृतीया येणार आहे त्यावेळेला साधारण सोन्याचा दर किती वाढू शकतो?
नाही, आता गेले तीन दिवसाचा इतिहास बघितला तर रोज शंभर डॉलरनी सोन्याचा दर वाढतोय. आजही जर तुम्ही बघितलं तर पस्तीसशे दहा डॉलर पर्यंत सोन्याचा दर जाऊन आलाय. कालच्या बंदच्या वेळेला तो चौतीसशे तीस डॉलर होता, म्हणजे आजही ऐंशी डॉलरनी दर वरती गेलाय. आता अशाच परिस्थितीत जर आपण तशी त्रैराशिका मांडायची म्हटली तर अक्षय तृतीयेपर्यंत अजून सात दिवस आहेत, सातशे डॉलरनी सोनं वाढू शकतं, पण तसं होणार नाही. असं काही त्रैराशिका चालत नाहीत बाजारात. पण सोन्याची किंमत अक्षय तृतीयेच्या सुमारास अगदी खाली उतरत उतरत गेली तरी ब्याण्णव त्र्याण्णव हजार पर्यंत असेल, गेली तर एक लाख पाच हजार पर्यंत असू शकेल.
अगदी धन्यवाद दिलेल्या सर या माहितीसाठी. तर आपण पाहिलेली आहे की आता सोनं एक लाख तेराशे रुपयांवर पोहोचलेलं आहे. सर्वकालीन सोन्यानं उच्चांक नोंदवलेला आहे आणि आगामी काळात सोनं आणखी महागेल अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.